का साहेब बोला अध्यक्ष महोदय हा खरा कांदळवनाचा प्रश्न जो आहे तो अत्यंत महत्वाचा आहे आणि ठाणे जिल्ह्याकरता तर जास्त महत्वाचा आहे अध्यक्ष महोदय कारण ठाणे जिल्हा हा संबंध खाडीने वेढलेला आहे वसई असेल किंवा ठाणे असेल अध्यक्ष महोदय याच्यामध्ये कुठल्या विभागात येतो हा मोठा प्रश्न त्यावेळेला पडतो आता ठाण्याच्या सगळ्या खाडीच्या भोवती परिसरामध्ये एवढं मोठं बांधकाम त्या ठिकाणी काही ठिकाणी तर मैदानं तयार केलेली आहे डे टाकलेलं आहे अनधिकृतपणे जे जे करता येईल ते सगळं केलेलं आहे आणि कांदळवन हे संरक्षक भिंत आहे अध्यक्ष महोदय आणि त्याला देखील इतका मोठा राहास चाललेला आहे अध्यक्ष महोदय याच्यामध्ये महापालिका म्हणते महसूलला सांगा महसूल सांगतं वन खात्याला सांगा आणि याच्यामध्ये जो काही एकमेकावर टोलवाटोलवी होते त्याच्यातून तोपर्यंत सगळं कांदळवनाचा ह्रास झालेला असतो त्यामुळे माझी या निमित्ताने माझा एकच प्रश्न आहे की या संबंधामधली नेहमी सांगितलं जातं की आम्ही एक एसओपी तयार केलेला आहे पण असं काही नाही अधिकाऱ्यांचं आपापसामध्ये आप कुठेही काही कॉर्डिनेशन नसतं आणि त्यामुळे हे जर कांदळवन या ठिकाणचं वाचवायचं असेल तर कठोर कारवाई करण्याची गरज आहे आणि त्याच्याकरता आपण ठोस अशा प्रकारची काही नियोजन करणार का आंधळवाला कोणीही स्पर्श करू नये त्याची कत्तल होऊ नये याच्यासाठी कायदे अस्तित्वात आत आहेच आता आहे याच्यामध्ये एक मॅनग्रोव्ह सेल असतं जे वन विभागाकडे आहे आणि त्याच्या अंडर ते हॅन्डओव्हर केले जातात आता जसं उदाहरण द्यायचं झालं तर जवळपास सुमारे दहा हजार हेक्टरच्या आसपास ते मॅनग्रोव्ह आहेत तीन हजार आठशे चौऱ्याऐंशी हँडओव्हर केले आपण वनविभागाला रेव्हेन्यू आपण म्हणजे आम्ही नाही रेव्हेन्यू विभाग त्यांना हँड ओव्हर केलं असं वेगवेगळ्या विभागाच्या जागेवर असेल तर ते वन विभागाला हॅन्डओव्हर करण्यासाठीच मॅनग्रोव्ह सेल से आहेत आणि ते त्याचं पूर्णतः प्रोटेक्शन करतात त्यांची जबाबदारी आहे आणि पर्यावरणाचा रास होणार असेल अशी तक्रार असेल तर कारवाई करण्यासाठी आम्ही सज्ज अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका